इम्रान मुजावर हे पहा, पुढे पटाला घुसण्याचा प्रयत्न झालेला आहे. पोस्टरवरती 2 नंबरची कुस्ती, या कुस्तीचे स्पॉन्सर बबन मारुती सावंत व श्री प्रशांत सेठ यांची कुस्ती आहे. अल्लम तांबोळी तिथं सरपंच म्हणून लाभलेले आहेत. कुस्ती भूषण पुरस्काराचे मानकरी इम्रान मुजावर आदर्श कुस्ती केंद्राला सराव करतो. गाव त्याचा भिकवडी, अबुलाल मुजावर यांचा चिरंजीव, बाळू मुजावर यांचा पुतण्या आणि रोहन पैलवान मुरगुड तालीम कोल्हापूर अशी झुंज आहे. झुंज असावी मल्लांची, झुंज झाली रणवीरांची, शिवछत्रपतीच्या इतिहासाची जाण ठेवूया महाराष्ट्राच्या पवित्र मातीची.
एक नंबरच्या कुस्तीचा पैलवान अभिजित मोरे.
छडीला हात टाक, छडीला.
बराच सराव करत आहे अभिजित मोरे, आदर्श कुस्ती संकुलन केंद्र विटा.
छडीला हात टाक.
हे पहा, आतापर्यंत एक माईक तुमचा आता बंद करा, मी फुकार सगळा. हे पहा, लक्षात इकडे लक्ष ठेवा. महाराष्ट्र फिरतो मंडळी, आम्ही शून्यातून कुस्ती जिवंत ठेवणार एक आकर्षक, एक रत्नपारखी शास्त्री हे भिकवडी खुर्द गाव.
पाय मागे पटल लागल. हा,
आतापर्यंतच्या कुस्त्या, त्या कुस्त्या 31 कुस्त्या, 35 कुस्त्या लावणार या तालुक्यातलं एकमेव गाव भिकवडी गाव. टाळ्या वाजवा.
मान खाल दाब.
वैयक्तिक कुस्त्या लावलेल्या आहेत. मी यात्रा कमिटीचं हार्दिक स्वागत करतो.
छडीला हात टाक, छडीला.
असंच एकमेकाच्या सहकार्याने प्रत्येक वर्षी या ठिकाणी आपण मैदान यात्रा भरवावी हे परमेश्वराच्या जवळ, सोनार सिद्धच्या जवळ मी प्रार्थना करतो. तट तट बाजूला सारून सामोपचाराने काम करण्याची जिद्द खऱ्या अर्थानं भिकवडी खुर्दला लाभलेले आहे. अजून एक वेळ यात्रा कमिटीमध्ये टाळ्या वाजवा.
उठ, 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 मागे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पुढे कुस्ती चालू आहे आणि एक कुस्त्याचं नियोजन मधुकर कांबळे, नेवरी पोलीस डिपार्टमेंट, राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले यांनी हे सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल अनेकांचं सहकार्य आहे, त्यांचा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो.
उठ, उठ.
1 नंबर 2 नंबरची लढत पुढे चालू झालेली आहे. आलमभाई तांबोळे कुस्तीला पंच लाभलेले आहेत. 1 नंबरची कुस्तीला पंच सत्यजित पाटील आतिया. 1 नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर सौजन्य कैलासवासी गणपती ज्ञानू सावंत यांच्या स्मरणार्थ संजय विजय गणपती सावंत सेठ यांची कुस्ती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्राच्या कुस्तीची परंपरा आणि संस्कृती आज खऱ्या अर्थानं आज सोनार सिद्धाचा आशीर्वाद आहे मंडळी आपल्या सर्व गावाला. गाव लांबून पाहिलं तर भिकवडी गाव दिसत नाही, पण कुस्ती क्षेत्रामध्ये लाल मातीची शान जपलेली आहे. पुढच्या वर्षीचं मैदान या मैदानापेक्षा मोठं होणार. महाराष्ट्र 2024चा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांची कुस्ती या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. पात्र नाव पवित्रा या ठिकाणी होत आहे. पंचांचा निर्णय खंडका राहणार अशी ख्याती असणारे हे गाव आहे. मी धन्यवाद देतो हिंदुराव बापू, बरोबर आहे.
गुटना ठेव.
आणि मधुकर कांबळ्यांचं असंच सहकार्य या गावाला लाभावं हे या ठिकाणी आता या ठिकाणी हिंदुराव बापूंनी जाहीर केलेलं आहे.
पक्का देव पक्का.
धन्यवादास पात्र. कुस्ती मैदानासाठी ज्यांनी ज्यांनी उन्हातानातून यात्रा कमिटीनं पैशानं पैसा गोळा केला, नाही गटतट बघितला, नाही गटतट बघून की सामोपचारानं काम केलं, त्याला परमेश्वराचा आसरा असावा लागतो.
वड वड वड
तुमच्या आमच्या हातामध्ये काय नाही, ते परमेश्वराच्या
वड वड जातोय इमऱ्या.
वड फिट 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 वाढाय फिट वड.
हातामध्ये आहे. एकजुटीने काम करण्याची जिद्द झालेली आहे.
फिट ठेव जातोय.
येताना काय आणलं नाही, जाताना काय घेणार नाही.
गुटना ठेव जातोय आता.
सोन्याची लंका असणाऱ्या रावणाचा गर्व कडला गेला नाही. तुम्ही आम्ही कोण आहे?
फिट
म्हणून सांगितलंय संतांनी, नश्वर हे जीवन सारे
फिट वड.
बोजा पक्का टाक बोजा.
पाण्याचा बुडबुडा.
पुढं कुठाय पुढं मानव बोजा टाक नुसतं कुठायला.
अरे चड्डी धरलेले आहे. पंचांचा निर्णय कणका राहणार आहे आणि एक नंबरची लढत राहिलेली आहे. आदर्श कुस्ती संकुलचा पैलवान अभिजित मोरे आणि अरुण भोंगारे अशी झुंज आहे.
कुत कुत पुढं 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 कुठायला पुढं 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 कुत
एक सौजन्य दाखवलं कैलासवासी गणपती ज्ञानू सावंत यांच्या
आकडे वड वड.
वड.
स्मरणात संजय व विजय गणपती सावंत शेठ यांची कुस्ती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
काय करणार उठायचं.
आणि या मैदानाला गती प्रत्येक वर्षी आणणारे राजू मास्तर आपलं मी हार्दिक स्वागत करतो.
टाक. काय नाही काय नाही काय नाही काय नाही चल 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 फिट.
एक नंबरच्या कुस्तीचा पैलवान,
काय नाही उठायचं.
ए दमले इमऱ्या उठ.
एक नंबरच्या कुस्तीचा पैलवान अरुण बोगाडे
उठ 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 ह्या तडाख्याचं उठायचं. काय जात नाही बॅग बिग काय जात नाही तुला व्यवस्थित.
आत्माराम गुरुजी आत या. पहिल्यापासून कुस्त्याचं मैदान त्यांनी गाजवले आत्माराम गुरुजी.
एक नंबरच्या कुस्तीचा पैलवान, दोन्ही पैलवान या मैदानामध्ये सराव करतायत.
भावेश सावंत मुंबई पोलीस यांच्याकडून कमिटीबद्दल 200 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
इमऱ्या उठ, दमले लागा.
बबन लोंढे यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
मोकळ किसायला जा म्हणजे वडल बघ.
लागा इम्रान दमलंय ला.
गुरुजींचा सन्मान झालेला आहे. युवराज आप्पा आणि सरपंचांनी मंडळी हे गुरुजी यांच्या हातून अनेक पदाधिकारी निर्माण झाले, शिक्षक झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले. असे सावंत गुरुजी यांचा सन्मान होतोय. टाळ्या वाजवा मंडळी जरा. या गावाची कुस्ती जागृत ठेवली पहिले सुरुवातीला गुरुजींनी. टाळ्या वाजवा. छोटस मैदान का असेना पण एक जबरदस्त यांच्या परमेश्वराच्या आशीर्वादानं हे आज मैदान जबरदस्त झालेलं आहे. धन्यवाद. पात्र पाठीमागे कब्जा घेतलेला आहे. काय घडतंय बघूया पंचांचा निर्णय. एक नंबरची पोरं कपडे घालून आलेले आहेत. पंच मात्र
अय अय.
काय सर्व सज्जन प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत आहे. अर्जुनाचं लक्ष पक्षाच्या डोळ्यावर होतं मंडळी, असं लक्ष आपलं.
एक नंबरच्या
दोन्ही हातांवर हात दुखतोय.
हा विजय आप्पा पाटील आलेले आहेत.
कुस्तीसाठी विजय आप्पा पाटील विटा हे पंच म्हणून राहतील.
शाबास
कुस्ती निकाली झाली पाहिजे. वैयक्तिक कुस्ती आहे विजयप्पा, आणि दोन्ही भुजा
शाबास आहे.
दोन्ही हाताने एक हात वड वड की दोन्ही हाताने दुसरा हात
टेकल्या पाहिजे.
आप्पांना
लाव लाव
आणि जर
सांगायची जरूर नाही.
दुखतोय लाव सोड.
नाही कुस्ती झाली, दोन्ही भुजा टिकून झाली
शाबास.
काय नाही काय नाही
अरे
तर ही
गेला अंगाव, पायदार पायदार वड वड
वा,
गुणावर टिकली.
जातोय अंगाव एवढ्यात.
एक पाठ घेतला.
टाक हात चढव मानव, मानव हात चढव.
हात घ्या,
शाबास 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 शाबास. पंच साक्षीने खडे
हात तोंड करा नुसतं,
फिट धर इमऱ्या.
हात तोंड करा.
1971 हजार पटेल.
दमलय धरती आवर.
मंडळी आवर्जून सांगतो, हार आणि जीत प्रत्येकाची आहे.
एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर कैलासवासी गणपती ज्ञानू सावंत यांचे स्मरणार्थ श्री संजय व विजय गणपती सावंत मैदानात येत इथं
पुढं कुठायचा आले की उठायला लागल्यावर एक लंगी भर.
धन्यवाद.
माईक जवळ या. ही कुस्ती सचिन सावंत, सचिन सावंत शेठ इथं मैदानात या कुस्ती जोडण्यासाठी.
पूर्ण कपडे घालून आलेले आहेत, अंग गरम केलेलं असतं.
इथं माईक जवळ या.
संजय विजय गणपती सावंत आणि सर्व यात्रा कमिटी आज जावा एक नंबरच्या कुस्तीला.
पुढं कुठायचंय
सर्व यात्रा कमिटी जायचं.
काय नाही काय नाही.
ए दाब मानव, ए झाली पंच.
अरे वा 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 वा. सेकंदाला नाव वस्तादाचं का निघतं? वस्तादांच्या भट्ट्या कडक असल्याशिवाय असलं घडत नाही.